त्रिकोणाचा पाया, पायालगतचे कोन ची परिमिती दिली असतात. Draw the triangle if we know the base, base angle and perimeter of the. We'll see how it is drawn by first draw the base of the triangle, that is 9.5 which is given. म्हणजे आधी पाया काढायचा की दिलेली आहे लांबी त्याची 9.5 सेंटीमीटर. त्यानंतर ते दिलेले कोन आहे ते निम्मे निम्मे करून घेतले. ए जवळ आता 35 मापाचा कोन करणारा किरण काढलाय आणि बी जवळ 40 मापाचा कोन करणारा किरण काढला आणि ते एकमेकांना जिथे छेदतील ना त्या बिंदूला आपण पी हे नाव दिलं. त्यानंतर रेख AP चा लंब दुभाजक काढायचा. We have to draw perpendicular bisector of seg AP by normal method, taking more than half distance in your compass, drawing intersecting arc and joining the point of the intersection. In this जे निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन वरच्या आणि खालच्या बाजूने एकमेकांना छेदणारे कंस काढायचे आणि ते जोडून द्यायचे, जे आपण करत आलो होते लंब दुभाजक काढण्याचे, तशा पद्धतीने एपीचा लंब दुभाजक काढला. अशाच पद्धतीने आपल्याला रेख पीबीचा पण लंब दुभाजक काढायचा. इथं त्याने लंब दुभाजक आणि एबीच्या छेदनबिंदूला क्यू नाव दिले. Now we will draw the perpendicular bisector of this seg PB, म्हणजे आपण पीबीचा लंब दुभाजक काढत आहोत. वरच्या आणि खालच्या बाजूने एकमेकांना छेदणारे कंस काढायचे आणि छेदनबिंदू जोडून द्यायचे. Draw the perpendicular bisector of PB. We will draw the arc intersecting to each other above as well as below the seg PB and will join by the straight line.
Now name the point of intersection of perpendicular bisector and AB as R. म्हणजे लंबदुभाजक आणि AB यांच्या छेदनबिंदूला आपण R नाव देणार आहोत. आणि मग बिंदू P आणि बिंदू Q R हे जोडून घेतले की आपला त्रिकोण PQR तयार होईल. In this way, by joining point P, Q and R, we will get the triangle PQR. Here, measure of the angle Q equal to 70 degree, measure of the angle R equal to 80 degree. But A जवळ झालेला कोन जो आहे तो 35चा म्हणजे Q च्या निमपट असेल आणि B जवळ झालेला जो कोन आहे तो R च्या निमपट म्हणजे 40 डिग्रीचा. म्हणजे AB येते 9.5 ची घेतलेली आहे आपण आणि अशा पद्धतीने आपण हा ट्रायंगल कंप्लीट केलेला आहे.